नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील. आणि आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलणार आहोत महाराष्ट्रात आर टी ओ कार्यालय जवळजवळ आता नवीन कार्यालय वगैरे अशी जर मिळून तुम्ही बघितलं तर फिफ्टी एट कोड झालेले आहेत. काही कार्यालय चालू होतील, त्यांच्या काही जाग्यांचा बी प्रश्न असतोय किंवा अनेक काही गोष्टी असतात. पण आर टी ओ कार्यालयाला आता डेपोडी आर टी ओ आणि आर टी ओ पदं ही हवी आहेत का? ही पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा ही सगळी चालू झालेली असताना देखील हे गलेलट्ट पगाराची कॅबिनवालं पदं कशाला हवी आहेत? ही पेपरलेस सेवेनं सहाय्यक परिवहन अधिकारी हे सर्व काम करू शकतात. त्याच्यामुळं ही पदच नको आहेत आणि ही शासनानं कॅन्सल केली पाहिजेत. म्हणून आम्ही सारखी शासनाकडं मागणी करत असतो, पत्र वेळोवेळी लिहित असतो की ही पदं कॅन्सल करा, कारण ह्यांच्यासाठी एक गाडी, एक स्टेनो, शिपाई, कॅबिन, एसी ह्या सर्व गोष्टी लागत असतात आणि सहाय्यक परिवहन अधिकारी कार्यालय हे उत्कृष्ट प्रकारे सांभाळू शकतात. सेवा ज्येष्ठतेनुसार त्यांना जर बढती दिली तर इन्स्पेक्टर दर्जाच्या अधिकाऱ्यांना सहाय्यक परिवहन होण्याचं एक त्यांचं स्वप्न पूर्ण होईल. आणि प्रत्येकाला वाटतं की आपणाला आर टी ओ कार्यालयातलं किंवा आपल्या शासनाच्या कार्यालयात आपण जिथं नोकरी करतो तिथलं आपणाला एक मोठं पद शेवटी आपणाला मिळावं, भले शेवटची चार सहा महिने जरी मिळालं तरी तो त्या पदावरून रिटायरमेंट व्हावं, हे प्रत्येकाची इच्छा असते. तर आता डेपोडी आर टी ओ आणि आर टी ओ ही पदं शासनानं रद्द करावीत, पेपरलेस सेवेला, फेसलेस सेवेला. आणि हे काम ऑनलाईनच चालणार असल्यामुळं आता तशी काही आवश्यकता नाही. अप्रुव्हलचे सर्व अधिकार सहाय्यक परिवहन अधिकारी यांना दिले की विषय संपतो. शिवाय त्यातलाच एक सेवा ज्येष्ठतेनुसार सहाय्यक परिवहन अधिकारी कार्यालय प्रमुख म्हणून काम करू शकतो, की जेणेकरून प्रत्येक आर टी ओ कार्यालयाला जर पाच पाच सहाय्यक परिवहन अधिकारी असतील तर उत्कृष्ट कमी जागेत म्हणजे टू बी एच केमध्ये सुद्धा ह्या पेपरलेस सेवेनं ही कामं चालू शकतात. आणि आर टी ओला कुठला गोंधळ बी काय होण्याची गरज नाही, काय नाही. पण काही गुरु लोक मात्र त्यांना अडवत असतात. तर जनतेनं बी आता जागृत झालं पाहिजे. प्रत्येकानं ऑनलाईननं काम करायचं आहे, पेपरलेस सेवेनं काम करायचे आहे. आणि मग कुणी आता घाबरायचं बी नसतो. काय घाबरून त्याचा काय फायदा आहे? शासन यंत्रणा ही निष्ठुर असते, पैसे खाण्यासाठी पटाईत असते. आणि मग अचानक आता जनतेनंच रोख लावायचा आहे. आता जनतेला जसे जसे कायदे माहिती होतात, अहो शासनाच्या कार्यालयात तुम्ही व्हिडिओ शूटिंग बी करू शकता, शासनाच्या अधिकाऱ्यांची तक्रार बी तुम्ही करू शकता. आणि हे आता सगळं मेलद्वारे उपलब्ध झालंय ना, मेलनं सुद्धा आपण तक्रार करू शकतो. एखादा अधिकारी वेळेत काम करत नसेल तर, किंवा आपलं वाहन पासिंग केलं जर तो अठ्ठेचाळीस तासात आपली गाडी पा ऑनलाईनला जर घेत नसेल तर ह्या तक्रारी आपण करू शकतो. पण काय झालंय माहिती आहे का, रिक्षावाले आणि गुरु ह्यांच्यामुळेच त्या आर टी ओमध्ये सगळा भ्रष्टाचार आहे. आणि काय त्याच्याही पुढचं असं आहे, सगळे आर टी ओमधले जर तुम्ही काही दलाल बघितले तर पंच्याऐंशी टक्के दलाल हे हिंदी भाषिकच आहेत. तोबरावर पान खायचं आणि पाहिला गो गुरु हमार रिक्षावा हमार परमिट हम बोलेगा वैसा करेगा. आणि मग काय, मग ते गुरु लोक आर टी ओवाल्यांना कनाना पैसे देतात आणि आर टी ओवाले बी कनाना घालतात खिशातनी पैसे हे सगळे. आणि ह्यांनी स्पेशल असिस्टंट बी ठेवलेले आहेत हो प्रत्येक इन्स्पेक्टर दर्जाच्या अधिकाऱ्यानं. आणि जनतेनं आता हे केलं पाहिजे, तक्रारी करायला पाहिजेत प्रत्येकानं. आणि मग त्यांच्या आता चौकशी तर त्या होतील, त्यांची पदवी रद्द होतील किंवा ह्यांना कायद्याच्या चाकोरीतनंच काम करायचं असतं या. आणि ह्यांचं मात्र मग सगळा डल्ला असतोय, ते आपणाला पैसे कसे मिळतील. आणि त्यांची ती आर टी ओला काही गर्दी पब्लिकची नसते बघा, काय सुद्धा नसते, कारण ते गुरु लोक गेटवरतीच पेपर घेत असतात आणखीन सगळ्या चक्कर चालत असतात. कोण आहे ते आर टी ओला दिवसभर ते गुरु लोक आणखीन आर टी ओवाले, त्याच्यामुळं तक्रारी जात नाहीत हो. पण ते आता आर टी ओवाल्यांनी बी विसरून जायचं आहे, पेपरलेस सेवा झाल्या, फेसलेस सेवा झाल्या, थोडं तरी चांगलं काम करा ना, वाहतूक व्यवस्था सुधारली पाहिजे हे तरी करा. का उगाच आपलं त्या मीटर पावतीवरती एक सही, आतल्या कागदपत्रावरती एक सही, असले तुमचे झोल आहेत. आणि अहो बिन लायसन्स टेस्ट घेताना हे पक्की लायसन पाचशे हजार रुपये खाऊन देतात हो हे सगळे आर टी ओवाले. मग अपघात नाही होणार तर काय होणार? असलं बी आहे सगळं लफडं. तर प्रत्येकानं आता मात्र सक्षम राहायचं आहे सर्वसामान्य माणसानं. तक्रार करायला काय भ्यायचं नाही, आर टी ओमध्ये शूटिंग करायला बी काय भ्यायचं नाही, आणि व्हिडिओ बी व्हायरल करायचं हो. द्यायचं ह्यांना एखाद्यानं पकडून एखादं, जोपर्यंत तुम्ही एक दोन एक दोन अधिकारी प्रत्येक आर टी ओ कार्यालयातले सस्पेंड होत नाहीत ना तोपर्यंत ते सुधार बनणार नाही बी नाहीत हो. गोरगरिबांना लय लुटतात. तर धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. धन्यवाद.